माशांची भाजी कुत्र्याने खाल्ल्याच्या रागातून मुलाने केली वृद्ध आईची हत्या. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी शिवारात घडली धक्कादायक घटना. फरार संशयिताच्या थाळनेर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी शिवारात एका शेतातील म्हशीच्या गोठ्यात काम करणाऱ्या 25 वर्षीय मुलाने लाकडी दांडक्याने त्याच्या 67 वर्षीय वृद्ध आईचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनेनंतर फरार झालेल्या मयत महिलेच्या संशयित मुलाच्या थाळनेर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तापीबाई रेबला पावरा, वय 67, राहणार खैरखुटी, हल्ली मुक्काम ताजपुरी, तालुका शिरपूर असे मयत वृद्धेचे नाव आहे. तर आवलेस रेबला पावरा, वय 25 असे वृद्ध आईचा खून करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. सदरची घटना तालुक्यातील वाठोडे येथील देवेंद्र भिलेसिंग राजपूत यांच्या ताजपुरी शिवारातील शेतात 24 मे 2025 रोजी रात्री 8 वाजच्या सुमारास जेवणासाठी बनवलेल्या माशांची भाजी कुत्र्याने खाल्ल्यामुळे वृद्ध आईला लाकडी दांडक्याने मारहाण करून तिची हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर थाळनेर शिवारात केळीच्या शेतात लपलेला फरार संशयित आवलेस रेबला पावरा यास थाळनेर पोलिसांनी शेताला चारही बाजूंनी वेढा घालून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी API Shatrughan Patil, PSI Samadhan Bhatewal, police head constable Sanjay Dhangar, Bhushan Ramode, police constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardhi, Ramkrishna Borse, Ranjit Deshmukh, Mukesh Pawara, Dilip More, Akash Salunke, home guard Manoj Koli व राजू पावरा यांनी मिळून केली आहे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा आवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा आवलेस पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पायी शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 75/25, BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.